बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी तेवीस सप्टेंबरच्या संध्याकाळच्या सुमारास त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना हा प्रकार घडला. आरोपी अक्षयने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून घेतली. पोलिसांच्या व्हॅनमधून ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना शेजारील पोलिसांची बंदूक हिसकावून घेत गोळीबार केला. यात आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. त्याचा मृतदेह कळवा हॉस्पिटलमध्ये नेला आहे. तर पोलीस कर्मचारी गंभीर जखमी असल्याने त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेल्याची माहिती आहे. आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांच्या व्हॅनमधून ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात होते. त्यावेळी त्याच्यासोबत पोलीस व्हॅनमध्ये शेजारी पोलीस बसला होता. त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जाताना अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून घेत स्वतःवर गोळी झाडून घेतल्याची माहिती सुरुवातीला मिळाली होती. पण त्यानंतर त्याने पोलिसांवर गोळीबार केल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. अक्षयने पोलिसांच्या बंदुकीने गोळीबार केला. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनीही गोळीबार केला. त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. शाळेतील दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार केल्याची कबुली त्याने नुकतीच पोलिसांकडे दिली होती. या प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाच्या एसआयटी चौकशीदरम्यान शिंदेने त्याचा जबाब कॅमेरासमोर नोंदवला असून हा व्हिडिओ कोर्टात सादर करण्यात आला होता. बदलापुरातील शाळेत दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणात एसआयटीने दोन स्वतंत्र आरोपपत्र न्यायालयात सादर केले होते. दोन्ही विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची कबुली त्याने दिली. डॉक्टर आणि पोलिसांसमोर या कबुली जबाबाचे चित्रीकरणही झाले होते. तर दुसरीकडे आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला असून त्यावरून आता आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. बदलापूर प्रकरणातील खरे आरोपी समोर येऊ नयेत म्हणून गृहमंत्र्यांनी पोलिसांना एन्काउंटरचे आदेश दिल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. या प्रकरणातील संस्थाचालक आणि इतर आरोपींना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर केल्याचा आरोपही करण्यात येत आहे. मृत अक्षय शिंदेच्या आईची प्रतिक्रिया आता समोर आली आहे. आपला मुलगा रस्ता क्रॉस करतानाही हात पकडायचा, तो पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊच शकत नाही, अशी प्रतिक्रिया अक्षय शिंदेच्या आईने दिली आहे. व्हिडिओत काही त्रुटी आढळल्यास कमेंटद्वारे नक्की सांगा आणि शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.